नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 15 June 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शनिवारचा आहे. क्रोधीनाम संवत्सर आहे, सूर्याचं उत्तरायण चालू आहे, ग्रीष्म ऋतू आहे, ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षाची नवमी आहे, नक्षत्र उत्तरा आहे, योग व्यतिपात आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो बाल आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो कौलव आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल पहाटे 5:41 ते 7:22 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:03 ते 12:51 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल सकाळी 9:04 ते 10:45 आणि यमगंड काळ दुपारी 2:09 ते 3:50 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस कन्या राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र केतूबरोबर युती करणार आहे, गुरुबरोबर त्रिकोण योग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. द्वितीयातल्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं राहील. लागणं, कापणं, खरचटणं अशा प्रकारच्या काही गोष्टी आजच्या दिवशी होऊ शकतात, काळजी घ्या. याचप्रमाणे आजच्या दिवशी काही चांगले लाभसुद्धा होऊ शकतील. दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जर तुम्ही कोणत्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्या आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. रिलेशनशिपमध्ये छोटे मोठे परिणाम होऊ शकतील, काळजी घ्या. याचप्रमाणे आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले उत्तम लाभ होऊ शकतात. एकंदरीत दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. व्ययातल्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. घरातले जे स्त्री वर्ग असतील त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. घरातल्या व्यक्तींबरोबर कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा केतू बरोबर चंद्र युती योग करणार आहे. लाभातल्या गुरुबरोबर चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. दिवस आजचा धावपळीचा राहील, दगदगीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. आज तुमचा आत्मविश्वास जबरदस्त दिसून येईल. तुमची कामं सुद्धा पूर्ण होताना दिसेल. मात्र तुमच्यापेक्षा वयाने जे लहान भावंड असेल त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या केतूबरोबर चंद्र युती योग करणार आहे. दशमातल्या गुरुबरोबर चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. याचप्रमाणे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटनाकडे उन्मोडी की ज्या शुभफलदायी असेल आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा केतूबरोबर चंद्र युती योग करणार आहे. भाग्यातल्या गुरुबरोबर चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला तुमच्या भावभावना ते नियंत्रण ठेवणं अत्यंत गरजेचं राहील. तुमच्या भावभावना थोड्याशा त्रासदायक होऊ शकतील आणि त्याचे चुकीचे परिणाम तुमच्या संपूर्ण दिवसावर होऊ शकेल. याकडे लक्ष द्या. स्वतःच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. मात्र आजच्या दिवशी तुमचा कॉन्फिडन्स खूप चांगल्या प्रकारचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. तूळ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर चंद्र युती योग करणार आहे. अष्टमातल्या गुरुबरोबर चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष द्या. याचप्रमाणे आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय अजिबात घेऊ नका. अंदाजा चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. स्ट्रेस, टेन्शन आजच्या दिवशी जास्त प्रमाणात राहील. काळजी घ्या. दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर चंद्र युती योग करणार आहे. सप्तमातल्या गुरुबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले लाभ होऊ शकतील. वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. त्यांच्याकडे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. मात्र तुमचे जे मित्र परिवार असतील त्यांच्यामध्ये ज्या महिला असतील त्यांच्यावर वादविवादाचे प्रसंग थोडे निर्माण होतील. त्या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या गुरुबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दशमातल्या केतूबरोबर चंद्र युती योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे सहकर्मी किंवा वरिष्ठ यांच्यावर छोट्या मोठ्या गोष्टी वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. मात्र तुमच्या कार्यकर्तृत्व आणि तुमच्या कार्यक्षेत्राच्या संदर्भातला तुमचा ठसा नक्की उमटवाल. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. पंचमातल्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल आणि तुमचा मूड खूप चांगल्या प्रकारचा दिसून येईल. याचप्रमाणे तुम्ही जर का कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमध्ये नातेसंबंध सुधारतील. मात्र तुमचे जे वडील असतील त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आजच्या दिवशी अत्यंत उत्तम अशा इंट्युशन्स तुम्हाला जरूर येतील, त्यावर नक्की काम करा. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. अष्टमातल्या केतूबरोबर हा चंद्र युती योग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक राहील. लागणं, कापणं, खरचटणं, फ्रॅक्चर होणं अशा प्रकारच्या काही शारीरिक दुखापती आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. मात्र घरातल्या व्यक्तींवरचे नातेसंबंध सुधारतील. दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या सप्तम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तृतीयातल्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. तुमच्या वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. त्यांच्या आरोग्याच्या संदर्भातले त्रास डोकं वर करू शकतील. मात्र महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील, ती कामं पूर्णसुद्धा होताना दिसेल. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 15 जून 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. धन्यवाद.